1998 पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, AM, NS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर GD Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, 9595717129, 7507747048 आणि 9423160391.
कर्जत तालुक्यातील बिटकेवाडी येथील युवक अभिजित बिटके हा जामखेडहून आठवडे बाजार करून शनिवारी घरी परत येत असताना माही जळगाव शिवारामध्ये त्याची पिकअप गाडी काही जणांनी अडवली आणि अभिजित यास मारहाण करून त्याच्याकडे असणारे बाजारहून जनावरे विक्री करून आलेली 1,57,000 रुपयांची रोकड व मोबाईल पळवून नेला आहे. या प्रकरणी अभिजित याने मिरजगाव पोलीस स्टेशनमध्ये जाऊन शनिवारीच फिर्याद दाखल करण्यासाठी गेलेला असताना त्या ठिकाणी ड्युटीवर असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी त्याला हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी पाठवले आणि उद्या सकाळी 10 वाजता परत या असे सांगितले. घटना घडून 3 दिवस झाले तरी देखील पोलिसांनी अद्याप गुन्हा दाखल केलेला नाही. काय म्हणतायत
मला
ते गुन्हेगार आहेत का ती गुन्हेगार आहेत,
पोलीस पाहूया.
इथं म्हणले राव आम्हाला
नेमकं चाललंय काय?
असं असतं बाई कुठं मग?
हाणून बी तुम्ही मिटवायचं म्हणता म्हणले अजून बी काय
तुम्ही लगेच अंग काढून घेता, लगेच साहेबाला फोन लावा, संपला विषय.
बॉस सांगत तसं वागतो आम्ही.
अहो 100% पण तुम्ही बोला ना त्यांना.
मग लावा ना तुम्ही बसता पण मला इथं आल्यात
आमच्या मनाने करतो काय?
अहो, तुम्ही माहिती तुमच्याकडेच आहे ना.
ती. फिरवा फिरवी चालू म्हणा.
बीट अंमलदार कोण आहे तिथला? तुम्ही
बॉस बॉस कसा असतो?
अहो मग सगळं मान्य म्हण आमचा दादा, पण आम्ही तिसरा चौथा दिवस आहे आज म्हण.
तुमचं 100% मान्य आहे, पण तुम्ही बोला ना.
बरं का आमचं काय चुकत आहे का तेव्हा?
ते आलं की लगेच आमकं तमकं वाकडं तिकडे
मग हा म्हण आम्ही
होय,
बोलायचं,
तिसरा चौथा दिवस आहे,
आमचं काय
आम्ही आपलं जाऊ द्या जाऊ द्या
सांगा बरं.
चुकत आहे का? आम्ही सारखं येतो म्हणून तसं काय होतंय का?
जातो आम्ही निघून.
ए आरडाओरडा करायचं नाही, शिस्तीत बसायचं.
आम्ही तुम्हाला
मी साहेबांसंग बोलतो, काय म्हणते ऐकायचं आणि मग उचलतं. काय म्हणते साहेब, आता आता दाखल करायचं, आता दाखल करायचं, आरडाओरडा करायचं का नाही?
तुमचे आमचे भांडण नाही साहेब.
आलो साहेब.
आरडाओरडा करायचा काहीच विषय नाही त्यात.
हा बोला मग.
सध्या बिटकेवरचे पोरं आलेत. हो, हे गेलेत.
हा.
ते उद्या 10 वाजता बोलले ना त्यांना.
मग तुम्ही फोन करा ना आले.
त्यांना सांगितलं उद्या 10 वाजता या. हां, चालेल ना. चालते ना, चालेल. हा, पुण्यातच गेले ती. चालेल चालेल.
तुम्हाला खात्री आहे, तुम्ही फोन लावू शकता साहेब.
या प्रकरणी अभिजित बिटकेला मारहाण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा यासाठी खासदार निलेश लंके हे देखील मिरजगाव पोलीस स्टेशनमध्ये गेले होते. यावेळी त्यांनी पोलीस अधिकाऱ्याशी संपर्क साधला. काय म्हणाले निलेश लंके पहा.
मी आलतो इथं, थांबलो होतो आपल्या इथं. तर तुम्ही जेवण करून या निवांत. ते काल एका पोराला आहे ना इथे रस्त्यात कुठं गाडी गाडी
माहीजळगाव रोड.
माही जळगावमध्ये त्याला तू काहीतरी व्यापार करून चालला होता, त्याला मारहाण केली, त्याच्या अख्खा अंगावर रक्ताचे डाग आहेत, त्याचा मोबाईल पण काढून घेतला, पैसे किती पैसे होते?
पैसे पण काय 1,57,000.
1,57,000.
1,57,000 रुपये काढून पण घेतले. नंतर कालपासून ते येते पण ते दाखल काही करून घ्यायना कोणी. कारण ते अख्खा त्याच्या अंगावर रक्ताचे डाग आहे, त्याचा मोबाईल काढला, पैसे पण काढले त्याचे. काल मी फोन केला होता पण ते माझा काही कोणी फोन नाही घेतला होता, आम्ही गडबडीत होतो. नाही तसं नाही होणार म्हणायला, मीच गडबडीत होतो नंतर. पण ते तेवढं मग मी काय करतो, त्या काय नाही रे बाळा तुझं, अभिजित बिटके म्हणून पोरगं आहे, त्याला मी बसून ठेवतो, चालेल ना?
अभिजित बिटके.
चालेल, तुम्ही लक्ष घालून तेवढं दाखल करून घ्या, कारण त्याचे 1.5 लाख रुपये पण गेले, त्याला मारले नाही, त्याचे फार शर्टावर आहे ना रक्त बिक्त आहे, चांगलंच मारलंय त्याला, आणि पैसे पण काढले त्याचे, काहीतरी व्यापार करून आला का?
नाका ओके घातला तोंड.
चालेल, तेवढं करा साहेब. हं?
बिटकेवाडीला.
घटना घडून 3 दिवस झाले तरी अद्यापही आरोपींवर गुन्हा दाखल झाला नाही. आरोपी मोकाट आहेत. खासदारांनी सांगूनही गुन्हा दाखल होत नाही. या संदर्भात काय म्हणाले तक्रारदार आपण पाहूया.
माझं नाव अभिजित बिटके, राहणार बिटकेवाडी. मी जामखेडला बाजारला गेलो होतो शनिवारी सकाळी. तर संध्याकाळी जामखेडवरून घरी येत असताना मायजळगावच्या ब्रिजच्या पुढे एक 10-12 इस्मांनी गाड्या टू व्हीलर गाड्या आडव्या लावून माझी पिकअप गाडी थांबवली. तर माझ्या खिशातील मोबाईल, 1,57,000 रुपये कॅश होते. हे व्यापारी गायांचे, ह्यांचे माझ्यापाशी पैसे ठेवले होते यांनी, म्हणजे पिकअपमध्ये राहून दे, पाठीमागून घेऊन येतो, मी पुढं जातो, टू व्हीलरवरती होते ते. तर त्यांनी गाडी आडव्या लावून त्यांनी पिकअप थांबून कॅश वगैरे पैसे काढले, पण मारहाण पण केली. मारहाण केल्यानंतर मी मिरजगाव पोलीस स्टेशनला गेलो. तिथं गेल्यावरती PI Patil साहेबांना भेटलो मी, की म्हणलं माझा गुन्हा दाखल करून घ्या तुम्ही, मला मारहाण झालेली, माझे कॅश गेलेले, मोबाईल गेलेला आहे. तर त्या इस्मानचे नावे बी मी त्यांना सांगितली, चौकशी करून तिथं चौकशी केली, नावे सांगितली, तरी बी त्यांनी काय दखल घेतली नाही. 3 दिवस झालं ते मला वारंवार टायमिंग देतात, ये 10 वाजता, ये 12 वाजता, ये 10 वाजता, ये 12 वाजता. मी त्यांना बोलून घेतो, मी त्यांना बोलून, अरे हे काय कोर्ट आहे का, हे काय कोर्ट आहे, तुमचं काम आहे ना गुन्हा दाखल करून घ्यायचं, तुम्ही गुन्हा दाखल करून घ्या, कोर्टाचं काम करीन ना, गुन्हा सिद्ध करायचा नाही करायचा.
आम्ही न्याय कोणाकडे मागायचा मग? PI Patil साहेबच जर असं बोलू राहिले की बुवा तू ये 10 वाजता, ये उद्या 11 वाजता, ये 12 वाजता. 4 दिवस झालं मी जातोय, 3 दिवस झालं जवळजवळ, शनिवार, रविवार, सोमवार, आज तिसरा दिवस आहे, तरी बी काहीच दखल नाही प्रशासनाची. माझ्या जीवितास हानी, जीवित माझ्या जीवाला धोका यांच्यापासून.
मी हनुमंत शिवाजी गालमे, बुटके मित्र आहे माझा. तर ती माहिती कळाल्यानंतर मी त्याच्याकडे धाव घेतली. गेल्याच्या नंतर त्याला पाहिलं, जबरदस्त मारहाण झालेली होती, रक्ताने शर्ट वगैरे सगळं भरलेलं होतं. तर पोलीस स्टेशनला आम्ही गेलो तर ते पवार साहेब एक होते, दहीफळे दादा नव्हते वाटते. तर पवार दादा काय म्हणले की त्यांनी ह्याला दवाखान्याचं चिठ्ठी दिली. तिथं गेलो होतो आम्ही, गोळ्या हे घेऊन आलो, माघारी आलो. ते म्हणले सकाळच्याला 10 वाजता तुम्ही या. म्हणलं ठीक आहे, काय अडचण नाही. आम्ही परत 10 वाजता गेलो तर परत म्हणले त्यांना बोलून घेतो, त्यांचा नंबर हे वगैरे. आम्ही त्यांना नंबर वगैरे आमच्याकडे नव्हते, पण दुसऱ्याकडून घेतले, आम्ही नंबर दिले त्यांना. तर त्यांनी फोन केला तर काय त्यांचा रिस्पॉन्स नाही. तर लंके साहेबांना आम्ही शनिवारी बी संध्याकाळी फोन केला होता. पोलीस स्टेशनला गेले की लंके साहेब म्हणले काय नाही, जा तिथं पोलीस स्टेशनला गेल्यावर फोन करा. तर तिथं गेल्यावर त्यांनी लंके साहेबांचा फोनच घेतला नाही. मग लंके साहेब दुसऱ्या दिवशी रविवारी आले. आल्याच्या नंतर पाटील साहेबांना भेटायसाठी गेले तर ते पाटील साहेब तिथून निघून गेले. निघून गेल्याच्या नंतर साहेबांना त्यांनी फोन केला होता की असं असं माणसाला जबरदस्त मारहाण झाली, त्याच्या अंगावर सगळे रक्त वगैरे हे झाले, पैसे गेलेत, तो व्यापार करून आला होता, त्याचा मोबाईल गेला, 1,57,000 रुपये पण गेले. आणि जर हे पोलीस असं म्हणतात की इथंच कसं काय अडवलं, तिथंच कसं काय अडवलं, पैसे तुमचेच कसं काय नेले, मग हे असं फक्त म्हणजे तर मारहाणीचाच गुन्हा दाखल करू, म्हणजे मोबाईल गेला, पैसे गेले, ह्याचा जबाबदार कोण?
मोबाईलचा गुन्हा दाखल करून
उद्या जर ह्याला काय झालं, ते धमकी देतात की तुला मारू, असं करू, तसं करू, वाकडं तिकडं शब्द बोलते. तर PSI Patil साहेब आम्ही बाहेर थांबलो तरी मग तुमचं काय काम आहे, जो गुन्हेगार ज्याला आणलंय तोच थांबन, तुमचा काय थांबायचा संबंध आहे, असं धमकी देऊन वाकडं तिकडं शब्दात अशील शब्दात वाकडं तिकडं बोलत येतं.
पोलिस धमकी देते ते.
आणि मग ह्याला जर काय जर झालं तर ह्याला जबाबदार कोण आहे? मग ह्याची प्रशासनाने दखल घ्यावा आणि आमची कंप्लेंट हे करून घ्यावा, हे माझं मत आहे.
कंप्लेंट नाही घेतली 2 दिवसांनी.
कंप्लेंट 3 दिवस झाला आम्ही फिरतोय. आता काल म्हणले होते की सकाळी तुम्ही 11 वाजता या. 11 वाजता फोन केला तर म्हणले 4 वाजता या. 4 वाजता फोन केला तर म्हणले 5 वाजता या. 5 वाजता आम्ही पोलीस स्टेशनला गेलो तर आता म्हणायला लागले उद्याच्याला 10 वाजता या, 11 वाजता या. हे असं जर चालत राहिलं तर काय न्याय मागायचा कोणाला नेमका आम्ही?
आणि हे काय त्यांचं नाव, कासारदादा म्हणले की आमचं बॉस सांगते, बॉसचं ऐकावं लागतं आम्हाला, बॉस म्हणते तसं आम्हाला कंप्लेंट घ्यावं लागते, त्यांच्या पुढं आम्हाला जाता येत नाही. मग हे नेमकं बॉस सांगते आणि तेच ऐक, मग हे पोलीस करतात काय?
पोलीस आहेत का नेमके गुंड आहेत?
पोलीस आहेत का नेमकं बॉस नेमका कोण आहे? यांचा बॉस काढा, यांचा मागला जे समजा यांच्या पाठीवर हात कोणाचा आहे, बॉस बघा कोणता आहे तो. बॉस आधी निघला पाहिजे. हे जर बॉस सांगून हे गुन्हा जर घेत असून आम्ही न्याय मागायचा नेमका कोणाला? ह्यांच्याकडे पैसे ठेवले, यांच्या मुलाचं दुखत होतं म्हणून हे पुढे निघून आलते. ह्यांच्याकडे पैसे ठेवले, जरा थोडा उशीर झालता त्याच्यामुळे हे मोटरसायकलवर पैसे घेऊन आले नाहीत. मग पैसे पिकअपमध्ये ह्यांच्याकडे ठेवले तर 1,57,000 आणि मोबाईल आणि जबरदस्त मारहाण झाली. तर तुम्हाला फोटो पण सोडतो, काय अडचण नाही.